अगं प्रिया, आणि शिवा अजून दूध कसं घेऊन आला नाही ग?
मशीन दूध बीत दिलं नसेल आणि काय होतंय? शिवा म्हणला होता रतीब बंद करा, खरंच केलं नाही ना रतीब बंद?
अगं प्रिया, मी काय म्हणतीये, जा की जा जरी तोंडी.
एवढे सगळे उद्योग करण्यापेक्षा मी काय म्हणतोय, आपण डायरेक्ट येणार रतीबच बंद करून टाकू. तुला बी ताप नको, मला बी ताप नको.
दुसरीकडनंच घ्यायचं असतं तर तुला कशाला पाणी लावायला आली असती इथं? रस्ता काय तुझ्या बापाचा आहे व्हय?
ह्यो रस्ता माझ्याच बाण बांधलाय, फक्त डांबरी होता राहील.
भैया साहेब काय बी म्हणा, प्रिया वहिनींच्यात लईच करंट आहे बघा. भैया राव, दूध कसं लागलं म्हणजे पाणी बिणी होतं का नाही?
एवढं आश्चर्यचकित व्हायला काय झालं? दूध घालाय आलतो.
किती मिश्री लावती गाय? घरात साखर कमी आणि तंबाखू जास्त लागते या.
तुला काय करायचं आहे? मिसरी लावे ना तर काय बी करीन.
अरे तूच इकडे काय काम आहे?
हो नाही रे तिकडे काठीच घालीन फेकून.
आबाला आज चुना लावायचंच काय. आणि काय आबा ह्या गाडीची कळा हो, नुसती भांगारवाले वाणी.
धर दोनशे रुपये.
आबा ही काय पैसे?
असू दे धर.
आबा आबा हे पैसे नाही आबा आपला जुना जेवाळा बरं आणा इकडे.
अरे धर. अरे धर पुढारी, असू दे.